एक म्हण आहे की ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ते जगाला उद्धारी, तर हा गार्डनचा उद्धार होईल काय?
हो, आपण करू. इथं पाण्याची जसे नळ वगैरे लागले आहेत, पण पाण्याची काही कमतरता असल्यामुळे इथं ते व्यवस्था होऊ शकली नाही, परंतु आम्ही आपल्या प्रयत्नाने इथं ती व्यवस्था करून हा गार्डन सुशोभित चांगला आपण करू.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण आहोत आमगाव पंचायत समिती या ठिकाणी. कालच या ठिकाणी सभापती आणि उपसभापती यांची निवडणूक झालेली आहे आणि त्यामध्ये सभापती योगिताताई पुंड या नियुक्त झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे उपसभापती सुनंदाताई उके यांनी पद भूषवलेलं आहे. तर अशामध्ये रोजगार सेवक संघटना आमगावच्या वतीने आज त्यांना बेलपत्राचे झाड देऊन शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तर त्यानंतर सभापती आणि उपसभापती यांनी पंचायत समिती परिसरातील बगीच्यामध्ये त्या झाडाचे रोपण केलेले आहे. तर अशामध्ये आपण रोजगार सेवक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करूया की का म्हणून त्यांनी वेलपत्राचे झाड देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. मध्ये कल्पना आली की वेलपत्राचे झाड देऊन शुभेच्छा द्यावा सभापती आणि उपसभापती यांना.
काल नवनियुक्त सभापती योगेश्वरीताई पुंड तसेच उपसभापती म्हणून सुनंदाताई उके यांची नियुक्ती झाली आणि आज एक साहसी भेट म्हणून आम्ही सर्व युनियनतर्फे असं ठरवला की बेला बेलपत्राचे झाड हा हिंदू संस्कृतीमध्ये पूजेकरिता शुभ मानला जातो आणि हा प्रत्येक आपल्या दर्शनी या देवाच्या स्थळी आपण याच्या पूजन करतो. त्याकरिता असंच एक महत्वाकांक्षा ठेवून आम्ही सभापती आणि उपसभापती यांना भेट दिली की की समोरचे जे कार्यक्रम होतील त्यांच्या हातून जे विशेष कार्य घडतील ते आपल्या आमगाव पंचायत समितीकरता शुभ होत आणि विकासात्मक होत, ह्या दृष्टीने आम्ही ह्या वृक्षारोपण म्हणून त्या ह्या पंचायत समितीमध्ये त्यांना भेट दिली.
तर आपल्यासोबत त्याचप्रमाणे आमगाव पंचायत समितीच्या नवनिर्वाचित उपसभापती सुनंदाताई उके आहेत. आपल्याला जेव्हा ते झाड दिले त्यांच्यानंतर आपण त्याची रोवणी केलं तर कसं वाटलं जेव्हा आपलं ला शुभेच्छा दिल्या, बेलपत्राचे झाड एक आगळा वेगळा म्हणजे गुलदस्ता देऊन का देतात, पण बेलपत्राचे झाड दिला रोजगार सेवक संघटनेने, काय बोलाल?
रोजगार सेवक संघटनेने म्हणजे आम्हाला तर कालपासून पुष्पगुच्छ देऊनच आमचं स्वागत होत आहे, परंतु रोजगार संघटनेने आम्हाला बेलपत्राचे झाड दिले आणि स्वागत केले. म्हणजे त्याच्यामागे एक तात्पर्य आहे की ते झाड आपण जमिनीत जगवावे आणि ते झाडाचा खूप फायदे आहेत. औषधी वनस्पती सुद्धा आहे आणि देवाला सुद्धा चढतं ते झाड, म्हणून ते आपलं. आणि पुन्हा आपलं एक पेड माँ के नाम हे आपलं सुरू आहे अभियान, तर त्या दृष्टिकोनातून आपण इथे वृक्षारोपण केले आहे.
त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या सभापती योगिताताई पुंड सुद्धा आहेत आपल्यासोबत. काय म्हणाल, आता बेलपत्राचे झाड देऊन आपल्याला शुभेच्छा दिल्या आणि आपण रोपण सुद्धा केलेलं आहे, पण या ठिकाणी बघत आहोत की हा जो गार्डन आहे पंचायत समिती क्षेत्रामध्ये मागील दोन ढाई वर्षापासून आपण सदस्य सुद्धा आहात, पण या ठिकाणी आता हिवाळा असून हिवरा पण नाही आहे, म्हणजे झाडं हिवरे नाही आहेत, मरत आहेत, कुठेतरी पाण्याची कमतरता दिसून येते. तर हे बेलपत्राचे झाड जगेल काय?
मी जेव्हा दोन हजार पंधराला इथं पंचायत समिती सदस्य म्हणून रुजू होते तेव्हा हा गार्डन आम्हीच तयार केलेला होता. त्यावेळेस आमचे बी डी ओ साहेब पांडेजी होते. परंतु काही कोरोनाच्या काळामध्ये इथं जो इथली जो परिस्थिती दुसरीच होती, त्यामुळे इथं पाण्याची सोय म्हणा की कोणी येणे जाणेवाले नव्हते. त्या कारणामुळे हा जो बगीचा लावण्यात आला होता तो पूर्ण विस्कळीत झालेला आहे. परंतु आता जेव्हा आपण दोन हजार बावीस पासून इथं रुजू झालो पंचायत समिती सदस्य म्हणून, पर बी डी ओ आपले बी डी ओ साहेब ना आम्ही जो सभापती उपसभापती हे सुद्धा इथं होते, परंतु त्यांनी इथं पाण्याची कमतरता म्हणा की काही कारणामुळे इथं हा बगीचाला काही पाण्याची या त्याची साफसफाई न केल्यामुळे ही ह्या गार्डनची अशी अवस्था झाली आहे. परंतु
तर आता आपल्या हाती सूत्र आलेले आहेत, सभापती आपण आहात आणि उपसभापती सुद्धा सुनंदाताई उके. म्हणजे एक म्हण आहे की ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ते जगाला उद्धारी, तर हा गार्डनचा उद्धार होईल काय?
हो, आपण करू. इथं पाण्याची जसे नळ वगैरे लागले आहेत, पण पाण्याची काही कमतरता असल्यामुळे इथं ते व्यवस्था होऊ शकली नाही. परंतु आम्ही आपल्या प्रयत्नाने इथं ती व्यवस्था करून हा गार्डन सुशोभित चांगला आपण करू.
आपण बघितलात की एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने रोजगार सेवक संघटनांनी सभापती आणि उपसभापती यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर सभापती आणि उपसभापती यांनी त्या झाडाचे रोवणे सुद्धा केलेले आहे. आता हे बघणे मात्र महत्त्वाचे ठरेल की हे जे गार्डन आहे ते हिरवे होईल का आणि ते बेलपत्राचे झाड जगेल का, हे मात्र बघणे मात्र महत्त्वाचे ठरलेले आहे. तर असाच बातमी करता Satya Ko jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.